मित्रांनो नमस्कार. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा याबाबत आपण जी मानकं आहेत त्या मानकासंदर्भात, त्या मानकांना कोणते पुरावे आवश्यक आहेत या संदर्भातला आजचा आपण आठवा व्हिडिओ पाहत आहोत. यामध्ये मानक क्रमांक 91 ते 100पर्यंतचे जे काही मानके आहेत त्या मानकासंदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मानक क्रमांक 91 4.2.1, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना बैठे आणि मैदानी खेळ तसेच इतर मनोरंजनाच्या पुरेशा सुविधा पुरवते. यामध्ये स्तर क्रमांक 1, दिव्यांग विद्यार्थी शाळेतील बैठे खेळ आणि मैदानी खेळ यामध्ये इतर कृतींमध्ये सहभागी होतात. यासाठी जो पुरावा आहे स्तर 1साठी, जे दिव्यांग विद्यार्थी साठी आपण जे काही खेळ असतील किंवा त्याच्या खेळांचं वेळापत्रक बनवलं असेल, त्यांचं खेळासंदर्भातलं जे नियोजन असेल त्या नियोजनाचे फोटो या ठिकाणी आपल्याला काढायचे आहे. तसेच ते खेळ खेळत असतानाचा एखादा व्हिडिओ किंवा इतर बैठे खेळ खेळत असतील तर त्या संदर्भातला फोटो आपल्याला या स्तर 1साठी जोडायचा आहे. त्यानंतर स्तर 2, दिव्यांग मुलांना इच्छित खेळ खेळण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र, पालकांकडून संमतीपत्र घेतले जाते. दिव्यांग विद्यार्थ्यांना बैठे आणि मैदानी खेळ यासाठी सोयी सुविधा उपलब्ध आहे. आता याचा थोडा स्तर वाढलेला आहे. या ठिकाणी दिव्यांग मुलांना इच्छित खेळ खेळण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र आणि पालकांचं संमतीपत्र आपल्याला लागणार आहे. मग त्यासाठी विद्यार्थी वाढ विकास तक्ता किंवा वैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र, शाळेला प्राप्त खेळाचा साहित्य साठाचा नोंदवही, तसंच पालकांचं संमतीपत्र आणि CCचं जे निरीक्षण नोंदवही आहे या त्या विद्यार्थ्यांची दिव्यांग त्यांचे फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 3, दिव्यांग मुलांना खेळण्यासाठी सहभागी होण्यासाठी शिक्षक पालकांचे समुपदेशन करून प्रोत्साहन देतात आणि दिव्यांगांच्या गरजा समजून शिक्षक त्यांच्यासाठी सुरक्षित आणि आरोग्यदायी अनुभव पुरवतात. आता यामध्ये स्वतः जे दिव्यांग मुलं आहेत यांच्यासाठी पालक समुपदेशनाची नोंद पाहिजे व शिक्षकांचे उद्बोधन वर्गाच्या नोंदीचा पुरावा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. यामध्ये आपण जे दिव्यांग मुलांना खेळण्यासाठी जे शिक्षक आहेत ते शिक्षक पालकांचं समुपदेशन करताना किंवा प्रोत्साहन देताना असा एक सामूहिक फोटो किंवा जे पालक येतील त्यांचे प्रोत्साहन देतानाचा एक फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. स्तर 4, खेळ व मनोरंजन सुविधा या प्रक्रियेचे मार्गदर्शन, निरीक्षण आणि पुनरावलोकन केले जाते. तसंच पूर्वनिर्धारित निकषांवर विद्यार्थ्यांच्या प्रगतीचे नियमितपणे परीक्षण केले जाते. आता यासाठी जो पुरावा आहे तो पालक व दिव्यांग विद्यार्थी यांना मार्गदर्शन करतानाचा व्हिडिओ किंवा फोटो, विशेष प्रशिक्षकांची यादी, जे काही विशेष शिक्षक त्यांच्यासाठी असतील अशा विशेष प्रशिक्षकांची यादी या ठिकाणी लागणार आहे. तसेच शिक्षकांच्या क्रीडा प्रशिक्षणाच्या नोंदी, शाळेचे भेट रजिस्टर आणि शेरे बुक अभिप्रायच्या नोंदी एवढे पुरावे आपल्याला स्तर 4साठी लागणार आहेत मानक क्रमांक 91साठी. यानंतर पुढचे जे मानक आहे मानक क्रमांक 92, शाळा दिव्यांगांना पुरेशी वाहतूक सुविधा पुरविते. आता हा जो मानक आहे हा मानक ज्या शाळा विद्यार्थ्यांना वाहतूक सुविधा पुरवतात यासाठीच लागू आहे. जवळपास ज्या शाळा जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये अशी सुविधा जवळपास उपलब्ध नसावी आणि ज्या ठिकाणी असेल त्यांनीच हे मानक भरायचं आहे. जवळपास 92 क्रमांकाचं मानक हे जिल्हा परिषद शाळेंसाठी लागू नाही. ज्या ठिकाणी लागू असेल त्यांनी दिव्यांग विद्यार्थ्याबाबत जेवढे काही या ठिकाणी पुरावे सांगितलेले आहेत त्यामध्ये दिव्यांग विद्यार्थ्यांसोबत चर्चेचा फोटो, स्तर 2साठी परिवहन समितीचं बैठक, त्याचं इतिवृत्त आणि कार्यवाही आणि नियोजन असे फोटो लागणार आहेत. स्तर 3साठी दिव्यांग विद्यार्थी परिचर, ड्रायव्हर, संवेदना, जाणीव जागृतीचं एक प्रशिक्षण त्यांच्याकडे असलं पाहिजे, त्या कार्यक्रमाची नोंदीचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. स्तर 4साठी दिव्यांग विद्यार्थ्यांच्या परिवहन सुविधा संदर्भात मार्गदर्शन, अभिप्राय, नोंदवही व सूचना पेटी यांच्या अहवालाचे फोटो या ठिकाणी लागणार आहे. 92 क्रमांकाचं मानक ज्या शाळांना लागू असेल त्यांनीच भरायचं आहे. यानंतर मानक क्रमांक 93, दृष्टिकोनात्मक अडथळ्यांवर मात. शाळा सर्व सामाजिक, आर्थिक व वंचित पार्श्वभूमीतील आणि दिव्यांग विद्यार्थ्यांबाबत सर्व भागधारकांसाठी प्रशिक्षण आणि जाणीव जागृतीविषयक कार्यक्रम आयोजित करते. यासाठी जो प्रारंभिक स्तर आहे स्तर क्रमांक 1, शाळेकडे समता व समानता समावेशनाबाबत धोरण आहे. यासाठी NEP 2020चा जो शासन निर्णय आणि RTE 2009 PWDचा जो ॲक्ट आहे यामध्ये ज्या काही गोष्टी करायला सांगितलेल्या आहे त्या अनुषंगानं या ठिकाणी आपल्याला पुरावा जोडायचा आहे. त्यानंतर स्तर 2साठी समावेशित शिक्षणाबाबत मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्यामध्ये जाणीव जागृती दिव्यांगाबाबत केली जाते. शाळा सामान्य शिक्षकांचे क्षमता विकसन करते. यासाठी उद्बोधन वर्गाचा जो फोटो असेल किंवा जाणीव जागृती कार्यक्रमाच्या नोंदींचा फोटो, तसंच शिक्षण परिषदामधील फोटोसुद्धा या ठिकाणी चालणार आहे. स्तर 3साठी जी आपली SMC असेल, शिक्षक पालक माता पालकच्या मीटिंगचा अहवाल, त्या संदर्भातले काही फोटो असतील, मीटिंगचे फोटो या ठिकाणी आपल्याला जॉईन करायचे आहेत. त्यानंतर स्तर 4साठी सांस्कृतिक कार्यक्रमाचा व्हिडिओ आवश्यक आहे. तसंच पालकांचा अभिप्राय आणि देखरेख व पुनरावलोकनच्या नोंदी या ठिकाणी आवश्यक असणार आहे मानक क्रमांक 93साठी. यानंतर मानक क्रमांक 94, 4.5, शाळाबाह्य विद्यार्थी विरहित शाळा, झिरो ड्रॉपआउट. 4.5.1, शाळा विद्यार्थी सर्वेक्षणाद्वारे शाळाबाह्य बालकांचा मागोवा घेते. स्तर क्रमांक 1, शाळा नियमितपणे विद्यार्थी पतनोंदणी सर्वेक्षण करते व नोंदणीकृत विद्यार्थ्यांचा मागोवा घेते. यासाठी जो पहिला पुरावा आहे तो म्हणजे जनरल रजिस्टरचा आपल्याला त्या विद्यार्थ्यांचा फोटो आवश्यक आहे. त्यानंतर शाळाबाह्य सर्वेक्षणाचं रजिस्टर आवश्यक लागणार आहे. यानंतर स्तर क्रमांक 2, शाळाबाह्य OOSC नोंदणीनुसार सर्व विद्यार्थ्यांची शाळेत नोंदणी आहे व ते मुख्य प्रवाहात आहे. शाळा विद्यार्थ्यांच्या स्थगिती व प्रगतीसाठी प्रयत्न करते. आता या ठिकाणी वर्गणी आहे, हजेरींचा फोटो लागणार आहे. तसेच आरोग्य तपासणीचं रजिस्टर लागणार आहे. अभिप्राय शेरे बुकातील नोंदी लागणार आहे. तसेच आपण UDISE पोर्टलवरील किंवा सरळ पोर्टलवरील नोंदींचासुद्धा या ठिकाणी आपण फोटो घेऊ शकतो. यानंतर स्तर 3साठी शाळा विद्यार्थ्यांची गैरहजेरी व गळती रोखण्यासाठी पावले उचलते. यासाठी पुरावा जो आहे तो पालक भेट रजिस्टर, माता पालकचं रजिस्टर किंवा त्याचे इतिवृत्त, तसेच त्या भेटींचे, त्या मीटिंगचे फोटो या ठिकाणी लागणार आहे. मानक क्रमांक स्तर क्रमांक 4, सर्व नोंदणीकृत मुले कायम ठेवली जातात आणि पुढील इयत्तेमध्ये 100% संक्रमण केले जातात. यासाठीचा जो पुरावा आहे तो सरल व UDISEमधील नोंदी, तसेच जनरल रजिस्टरमधील नोंदी, वार्षिक निकालपत्र, गोषवारा लागणार आहे. यानंतर मानक क्रमांक 95, दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक. दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी विशेष शिक्षक प्रशिक्षित शिक्षक आहेत आणि शाळा त्यांच्या क्षमतावृद्धीसाठी प्रयत्न करते. तर यामध्ये स्तर क्रमांक 1, शाळेत विशेष शिक्षक प्रशिक्षित शिक्षक आहेत आणि दिव्यांगांच्या क्षमतावृद्धीसाठी सहकार्य करतात. यासाठी स्तर क्रमांक 1चा जो पुरावा आहे तो आपल्या शाळेमध्ये जेवढे प्रशिक्षित शिक्षक असतील त्या प्रशिक्षित शिक्षकांच्या यादी लागणार आहे. तसेच जे विशेष शिक्षक असतात त्या विशेष शिक्षक मार्गदर्शन करतानाचा फोटो आपल्याला लागणार आहे. त्यानंतर पुढील स्तर, स्तर क्रमांक 2, शाळा दिव्यांग विद्यार्थ्यांना अध्यापन करण्यासाठी सर्व शिक्षकांना प्रशिक्षित करते. आता यासाठी जे नोंद लागणार आहे, जे पुरावा लागणार आहे, तो विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी घेतलेल्या शिक्षक प्रशिक्षणाच्या नोंदी व विशेष शिक्षकांची नोंदवहीचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 3, शिक्षक विशेष गरजा असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी वर्ग आंतरक्रियेत गरजा आधारित अध्यापनशास्त्राचा वापर करते. आता यामध्ये शिक्षक लोक व पालकांचा अभिप्राय याचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तसंच इथे जे विशेष शिक्षक आणि विद्यार्थी जे आहेत यांची आंतरक्रिया करतानाचा त्यांच्या वर्गाध्यापनाचा एक फोटो या ठिकाणी लागणार आहे. स्तर क्रमांक 4, शाळा नियमितपणे सामान्य शिक्षकांसाठी विशेष शिक्षकांमार्फत सत्रांचे आयोजन करते. शाळेकडे दिव्यांग विद्यार्थ्यांकरिता ई साहित्य व TLM उपलब्ध आहे. इथे विशेष शिक्षकांनी घेतलेल्या ज्या सत्राच्या नोंदी आहेत, सत्रनिहाय नोंदी, त्या सत्रनिहाय नोंदीचा फोटो या ठिकाणी लागणार आहे व दिव्यांग विद्यार्थ्यांच्या अध्ययन निष्पत्ती प्रगतीचा पुरावा तसंच अध्यापन साहित्य वापरचा नोंदवहीचा फोटो या ठिकाणी लागणार आहे. मानक क्रमांक 96, विज्ञान, गणित, तंत्रज्ञान, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रातील विविध आणि सामाजिक आर्थिक पार्श्वभूमीतील प्रतिभावान मुलांना शाळा मार्गदर्शन करते. स्तर क्रमांक 1, प्रतिभावान हुशार मुले शोधण्यासाठी शाळा विविध प्रणाली, पद्धती, साधने वापरते. यासाठी पुरावा क्रमांक 1, स्तर क्रमांक 1, विद्यार्थी वक्तृत्व स्पर्धा तसेच क्रीडा स्पर्धा किंवा बौद्धिक खेळ या सर्व स्पर्धांमधील फोटो तसंच दैनंदिन निरीक्षणाच्या नोंदीचा पुरावा आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. आपण शाळेमध्ये अनेक विद्यार्थी हुशार आहेत की नाही यासाठी विद्यार्थ्यांचं बारकाईनं निरीक्षण करत असतो. अशी एक निरीक्षण नोंद देखील आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. स्तर क्रमांक 2, शाळा विविध वयोगटातील प्रतिभावान हुशार बालकांसाठी उपलब्ध ऑनलाईन साहित्याच्या माध्यमातून विविध अध्ययन पर्याय मिळवून देते. आता यासाठीचा जो पुरावा आहे तो शालेय स्तरावरील विविध ज्या परीक्षा असतात त्यामध्ये नवोदय असेल, शिष्यवृत्ती परीक्षा असेल किंवा इतर नामांकित ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षांचे फोटो, तसंच विद्यार्थ्यांना ऑनलाईन ज्या वर्ड पझल असतील किंवा इतर ज्या काही शैक्षणिक गेम्स असतील त्या उपलब्ध करून देणे किंवा जे शैक्षणिक वेबसाईट्स असतील त्या वेबसाईट्स उपलब्ध करून देणे असा एक फोटो या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. त्यानंतर स्तर क्रमांक 3, प्रतिभासंपन्न हुशार मुले आणि त्यांच्या पालकांसाठी सेमिनारचे आयोजन केले जाते. पालक, समाज आणि स्वयंसेवी संस्थांमार्फत मार्गदर्शन केले जाते. यासाठी हुशार मुलांच्या पालकांचा सेमिनारचा फोटो, त्या पालकांना आपण जेव्हा बोलवतो त्या पालकांशी चर्चा करतानाचा एक फोटो, स्वयंसेवी संस्थांनी अशा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं असेल तर त्याचा काही कार्यशाळा झाली असेल तर त्याचा एक फोटो, त्याच पद्धतीनं विद्यार्थी प्रगती वाढीचा पुरावा आणि त्यासाठी आपण जे HPC card जे वापरतो ते HPC कार्डचा सुद्धा फोटो या ठिकाणी लागणार आहे. स्तर क्रमांक 4साठी विविध सामाजिक आर्थिक पार्श्वभूमी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शाळा या सहाय्यक सेवा व संसाधने उपलब्ध करून देते. शाळेमध्ये प्रतिभावान विद्यार्थ्यांनी यश संपादन केले आहे. आता यासाठी विविध कृतींचे मार्गदर्शन, पुनरावलोकनच्या नोंदी तसेच विद्यार्थ्यांचा जिल्हा स्तर, विभाग स्तर, राज्यस्तर किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर जो सहभाग असेल त्या सहभागाच्या नोंदींचा फोटो, त्यामध्ये जर यश मिळालं असेल तर त्या यशाचा फोटो, या पद्धतीनं आपल्याला स्तर क्रमांक 4साठी एवढे पुरावे एकत्रित करावे लागणार आहे मानक क्रमांक 96साठी. यानंतर मानक क्रमांक 97, शाळा शिक्षकांना मातृभाषा स्थानिक बोलीभाषेत शिकवण्याचे शैक्षणिक साहित्य पुरवते. यामध्ये शाळा मातृभाषा व स्थानिक प्रादेशिक भाषेत विद्यार्थी व शिक्षकांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देते. यासाठी जो पुरावा आहे तो मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते किंवा त्याबाबत डिक्शनरी असेल तर त्या डिक्शनरीचा फोटो किंवा आपण स्वतः ती पद्धतीचे काही शब्द स्थानिक भाषेतील आणि मातृभाषेतील जे शब्द आहे याचं प्रमाण भाषेत रूपांतर केलं असेल तर अशा शब्दांचे आपले स्वनिर्मित जे आपण डिक्शनरी म्हणतो त्या किंवा त्याचा तक्ता असेल त्या तक्त्याचा फोटो किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास त्याचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. किमान स्तर क्रमांक 2, किमान 25% TLM शैक्षणिक साहित्य स्थानिक प्रादेशिक भाषांमध्ये उपलब्ध आहे व ते त्याचा वापर करतात. यासाठी मातृभाषा व स्थानिक भाषा यांचे तक्ते किंवा इतर शैक्षणिक साहित्य उपलब्ध असल्यास त्याचा एक फोटो, तसेच जे साहित्य वापरतात त्या वापराच्या कोणतं साहित्य वापरतात याची एक नोंदवही असेल तर ते साहित्याच्या वापराची नोंदीचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. यानंतर स्तर 3, किमान 50% TLM शैक्षणिक साहित्य यासाठी सुद्धा हेच पुरावा आहे जो आपण स्तर 2साठी वापरणार आहोत, त्यामध्ये आणखी ॲडिशन आपण करू शकता. त्यानंतर स्तर क्रमांक 4, सर्व साहित्य स्थानिक प्रादेशिक भाषेत उपलब्ध आहे व त्याचा वापर केला जातो. यामध्ये स्तर क्रमांक 4साठी जो पुरावा आहे तो साहित्य वापराच्या नोंदी तसेच अभिलेखे, शेरेबुकातील नोंदी आणि पाठ निरीक्षणाचा किंवा पाठाचा फोटो किंवा पाठाचा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी अपलोड करावा लागणार आहे. मानक क्रमांक 97, यानंतर मानक क्रमांक 98, शाळा नियमितपणे दिव्यांगत्वासाठी शालेय, केंद्र व तालुका स्तरावर तपासणी शिबिरात सहभाग घेते व आयोजन करते. यामध्ये स्तर क्रमांक 1, शाळा दिव्यांगत्वासाठी नियमितपणे शाळा, केंद्र, तालुका स्तरावर तपासणी शिबिरात सहभागी होतात. यासाठी पुरावा दिव्यांग विद्यार्थी तपासणी शिबिराचा फोटो, त्या शिबिरामध्ये सहभागी जे काही पालक असतील, विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांचा फोटो, तसंच त्या शिबिराबाबतचा अहवाल लेखन असेल तर त्या अहवालाचा फोटो आपल्याला लागणार आहे. यानंतर स्तर क्रमांक 2, शाळा स्तरावर दिव्यांगासाठी शिबिराचे आयोजन केले जाते. यामध्ये सुद्धा पडताळणी शिबिरात सहभाग व आयोजनाचा अहवालाचा फोटो आपल्याला लागणार आहे. स्तर क्रमांक 3, शाळा, केंद्र, तालुका स्तरावर दिव्यांगाच्या शिबिराच्या आयोजनासाठी पालक व समाजाचा सहभाग घेतो. यामध्ये स्तर क्रमांक 3 साठी पुरावा व्यावसायिक क्षमता निर्माण कार्यशाळा, नियोजन कार्यवाही अहवाल, सहभागी पालक विद्यार्थी पालक यादी. यानंतर स्तर क्रमांक 4, दिव्यांग विद्यार्थ्यांचे समुपदेशन केले जाते. यासाठी पुरावा समावेशित शिक्षणाबाबत शिक्षकांची नियोजने, कार्यपुस्तिका, तसंच CRC BRCचा अहवाल, पालक अभिप्राय, दिव्यांग विद्यार्थी यादी, तसेच जर प्रशस्त ॲपवर जी नोंदी असतील त्या नोंदींचा स्क्रीनशॉटचा फोटो आपल्याला स्तर क्रमांक 4 साठी लागणार आहे. यानंतर पुढील जे मानक आहे मानक क्रमांक 99, मुलींना शिक्षणाच्या सर्व क्षेत्रात समान संधी. आता हे जे 99 क्रमांकाचं जे मानक आहे यासाठी ज्या शाळा फक्त मुलांच्या आहेत त्या शाळांना मानक क्रमांक 99 लागू नाही, कारण यामध्ये फक्त मुलींना शिक्षणाच्या सर्व क्षेत्रात समान संधी दिली जाते यासाठीचं हे मानक आहे. आणि स्तर क्रमांक 1 साठी जे पुरावा लागणार आहे तो शालेय उपक्रमांमध्ये मुलींचा सहभागाचा फोटो किंवा मुलींच्या कवायत संचलनाचा फोटो किंवा मुली संगणक वापर करत असताल किंवा मुलींना ज्या ज्या ठिकाणी आपण उपक्रमांमध्ये सहभागी करून घेतो त्या सर्व उपक्रमांचे फोटो आपल्याला लागणार आहेत. स्तर 2 साठीचा जो पुरावा आहे तो शिक्षकांचा क्षमता विकसन प्रशिक्षणाचा अहवाल आणि प्रशिक्षणार्थींची यादी. स्तर 3 साठीचा जो पुरावा आहे तो मुलींसाठी उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात हंगामात स्वसंरक्षण प्रशिक्षण तसंच व्यावसायिक शिक्षण मार्गदर्शनाचा फोटो, खेळ, योग इत्यादींच्या नोंदी, तसेच STEAM स्टीमचं साहित्य उपलब्ध असेल तर ते या ठिकाणी आपल्याला त्याचा फोटो अपलोड करावा लागणार आहे. स्तर क्रमांक 4चा जो पुरावा आहे तो मुख्याध्यापकांच्या जे धोरण असेल, शाळेचं नियोजन असेल, त्यामध्ये एखादा प्रोजेक्ट असेल तर त्या प्रोजेक्टचे फोटो किंवा जो प्रोजेक्ट राबवला आहे त्याचा व्हिडिओ या ठिकाणी आपल्याला लागणार आहे.
मानक क्रमांक 100, विशेष समावेशक धोरण. शाळेच्या दर्शनी भागात इयत्तानिहाय व विषयनिहाय अध्ययन निष्पत्ती दर्शवण्यात आलेले आहे. अर्थात या ठिकाणी सर्व वर्गातील अध्ययन निष्पत्तीचे जे चार्ट आपल्याला मिळाले होते त्या चार्टचा एकंदरीत फोटो किंवा आपण यासंबंधी एखादा फ्लेक्स बनवला असेल तर त्या फ्लेक्सचा फोटो आपल्याला या ठिकाणी लागणार आहे. तसंच स्तर क्रमांक 2, शाळा सर्व श्रेणीतील सांस्कृतिक संदर्भातील TLM वापरते. शाळा पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यासाठी अध्ययन निष्पत्तीबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी संबोधन सत्राचे आयोजन करते. यासाठी पुरावा शाळा पालक, शिक्षक, विद्यार्थी यांच्यासाठी अध्ययन निष्पत्तीबाबत जागरूकता निर्माण होण्यासाठी उद्बोधन सत्राच्या आयोजनाचा अहवाल किंवा त्याचा फोटो लागणार आहे. स्तर क्रमांक 3, पालक, शिक्षक, विद्यार्थी अध्ययन निष्पत्तीबाबत जागरूक आहेत. शिक्षक आर्थिक व सामाजिक गटातील विद्यार्थ्यांच्या अध्ययन पाठपुरावा घेण्यासाठी माहिती तंत्रज्ञान साधनांचा वापर करून प्रत्याभरण करतात. यासाठी पुरावा अध्ययन निष्पत्तीच्या प्रगतीबाबतच्या नोंदी, शिक्षक पालक बैठक रजिस्टर आणि विद्यार्थी चर्चेचा फोटो. स्तर क्रमांक 4, SEDGच्या अध्ययन निष्पत्तीच्या प्रगतीत पालक, कुटुंब व समाज सहभागी होतो. अध्ययनार्थी जिल्हा, राज्य, राष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धांमध्ये सहभागी होतात व प्रावीण्य मिळवितात. यासाठी स्तर क्रमांक 4 पुरावा पायाभूत चाचणी, संकलित चाचणी 1 व 2चा निकाल, तसेच न्यास स्लॅसवर आधारित शाळा स्तरावरील चाचणी नियोजनाचा अहवाल आणि विद्यासमीक्षा केंद्राच्या ज्या ग्रेड लिस्ट असतील किंवा त्यांच्याकडून जे रिपोर्ट आले असतील किंवा ॲपवर जे रिपोर्ट्स असतील त्या रिपोर्ट्सचा फोटो किंवा त्याचा स्क्रीनशॉट या ठिकाणी आपल्याला लागणार आहे. तर अशा पद्धतीनं मित्रांनो, मानक क्रमांक 91 ते 100पर्यंतची कोणती मानके व त्यासाठी कोणते पुरावे आपल्याला लागणार आहेत या संबंधी आपण माहिती पाहिली. या पुराव्यांमध्ये आपण आपल्या सोयीने आपल्या शाळेत जे उपक्रम यापेक्षा अधिक जादा राबवले जात असतील तर ते मानकं ते पुरावे आपण या ठिकाणी ॲड करू शकता. मला ज्या पद्धतीनं समजून सांगता आलं त्या पद्धतीनं मी समजून सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण SQAAF संदर्भातले अनेक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. धन्यवाद.